हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन vlogमध्ये. तर आज आता आम्ही चाललेलो आहोत फेर धरायला. आता फेर धरायला तसं तर आमच्या गल्लीत पण धरला जातो, पण एका दुसऱ्या ठिकाणी गावातच एकीकडे चाललेलो आहोत. त्यांनी आपल्याला बोलवलं तर म्हटलं चला आज तिकडं जाऊयात. तर त्यासाठी आम्ही छान मस्त तयार झालेलो आहोत. आणि सई इथं तुम्ही बघू शकता मस्त एक्सायटेड आहे. आणि तुम्हाला सांगू का, हिनं जो मेकअप आहे ना आज स्वतःच्या हातानं केलेला आहे.
हे डोळ्याचं आणि इतकं.
आणि हितलं जे असतं ना ते हिथं लागलं गेलेलं आहे.
आणि हिथलं जे असतं ते थोडंसं खाली गेलं.
पण असं सई शिकतीये आणखी, हो की नाही कसं? तर मी म्हटलं जाऊ देत, कसं का होईना करू द्यावं, चुकल्याशिवाय तर ती शिकणार कशी. मी प्रत्येक वेळेस म्हणायचं सई करू नको करू नको, अवतार दिसतोय, मग त्याच्या नादात ती तिचं शिकायचं राहतं. तर त्याच्यामुळे आज तिला करू दिलेला आहे मेकअप. तिथं काही नाही, फक्त लेडीजच असणार आहे, त्याच्यामुळे म्हटलं कर काय करायचं ते. <laughs> चला, तिथं राधिका वाट बघत बसलेली. राधिका म्हटली सारखं सारखंच काय कॅमेरा समोर येत आहे, तोंडाकडे बघत बसावं लागतं. <laughs> चला.
पाच फड्याचा नागोबा झेपा टाकीतो अंगणी, पाच फड्याचा नागोबा झेपा टाकीतो अंगणी. दीर म्हणते वहिनी जोडवे कशाने मोडिले, जोडवे कशाने मोडिले. तुमचं काय गेलं माझ्या पित्याने घडिवलं, तुमचं काय गेलं माझ्या पित्याने घडिवलं. माग सुटल्या गाड्या सुटल्या गाड्या, बामणीन बाईच्या लाल लाल साड्या, लाल लाल साड्या, लाल लाल साड्या, अंजेरी पदर अंजेरी पदर, दाखल्या माणूस त्या जेवणा दर त्या जेवणा.
पाच फड्याचा नागोबा झेपा टाकीतो अंगणी. पाच फड्याचा नागोबा झेपा टाकीतो अंगणी. धीर म्हणते वहिनी, धीर म्हणते वहिनी, पैंजण कशाने मोडिले, पैंजण कशाने मोडिले? तुमचं काय गेलं माझ्या पित्याने घडिलं, तुमचं काय गेलं माझ्या पित्याने घडिलं.
काय येत तुझ्या लेकाला दारी येत नाही, तुझ्या लेकाला काय येत काय तुम्ही जा तुमच्या लेक काय किती शाळा शिकवत तो.
फड्याचा नागोबा, पाच फड्याचा नागोबा, झेपा टाकीतो अंगणी, झेपा टाकीतो अंगणी. धीर म्हणीत वहिनी, धीर म्हणीत वहिनी कंबरपटा कशाने मोडीला, तुमचं काय गेलं माझ्या पित्याने घडिवलं, तुमचं काय गेलं माझ्या पित्याने घडिवलं.
मस्त मस्त मस्त, छान आले गड्या, छान छान छान. लय मस्त येते ग मुलींनो, छान छान. दोघी लय हलकी त्या गड्या, वागते त्या काही नाही.
हा, डान्स करा बरं आता, बघू कशा करताय.
कस काय हिला वारी येते बघा.
लय भारी नाचते अहो.
हो, ही आहे अमृता सारखीच नाचते. असं करायचं आता.
या फिरा फिरा गोल.
पाण्याला.
गाणं दुसरंच म्हणतात.
तिकडं चालू.
हा, असं.
आता
करा करा करा.